मिरजेत दुचाकी आणि चारचाकी वाहनांचा अपघात, अपघातात एक जण ठार, दुचाकीस्वार हा कर्नाटक येथील असल्याचा प्राथमिक अंदाज, पाठलाग करून चार चाकीस्वाराला नागरिकांनी घेतले ताब्यात. मिरज कृष्णाघाट येथे रात्री आठ ते नऊ वाजण्याच्या दरम्यान दुचाकी आणि चार चाकी वाहनाचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली असून या अपघातामध्ये दुचाकीस्वार हा जागीच ठार झाला आहे. मयत व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम सुरू असून अपघात झाल्याची माहिती महात्मा गांधी पोलीस ठाण्यातील पोलिसांना मिळताच तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. दुचाकीस्वार हा अर्जुनवाडकडून मिरजेकडे येत होता, तर चार चाकी वाहन हे मिरजेकडून अर्जुनवाड दिशेने जात होते, असे घटनास्थळावरून नागरिकांतून सांगण्यात आले. चार चाकी वाहनाने जोरदार धडक दिल्याने दुचाकी स्वार हा उडून रस्त्यावर पडल्याने जागीच ठार झाला. त्यानंतर चार चाकी वाहन घेऊन चालक अर्जुनवाडच्या दिशेने पळून जात असताना नागरिकांनी त्याचा पाठलाग करून पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. तसेच दुचाकी वाहन हे कर्नाटकचे असून व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे.